अभी किसको भी लेना हो ट्रैक्टर तो यहाँ पे आ सकते हैं दोस्तों। मैं इसका इस शोरूम का आपको पूरा एड्रेस देने वाला हूँ दोस्तों। आणि इसमें आप आज आ गए तो दोस्तों आप
तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश बोलतो. आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आपण सेकंड ट्रॅक्टर ठेवलेला मित्रांनो. तर मित्रांनो बरेचसे मित्रांना सेकंड ट्रॅक्टर घेणे मित्रांनो. तर मी तुमच्यासाठी ट्रॅक्टर घेऊन आलो मित्रांनो, arjun six zero five D I. तर मित्रांनो ते ट्रॅक्टर आहे मित्रांनो, दोन हजारचं मॉडल आहे मित्रांनो. आणि जर आपल्याला कोणाला घेणार मित्रांनो अर्जुन ट्रॅक्टर सहाशे पाच, तर साठ एच पी आठ एच पी ट्रॅक्टर होतं मित्रांनो हे, पण मग साठ एच पी म्हणून ते विकल्या जातात, पण आठ एच पी ट्रॅक्टर मित्रांनो ते. जर आपल्याला आठ एच पी ट्रॅक्टर घेणार मित्रांनो तर आपल्याला ट्रॅक्टर घेऊन आलेलो मी. तर ट्रॅक्टर बी एकदम जबरदस्त ट्रॅक्टर आहे मित्रांनो आणि ते बी कंपनी कंडिशन राहणार आहे मित्रांनो सगळं. त्याचे फक्त मागले टायर जे नाही मित्रांनो तेच रिमोट केलेले आहे मित्रांनो, मोडले टायर बटन आहे मित्रांनो. जर कोणाला बी घेणार मित्रांनो तर ट्रॅक्टर एक नंबर कंडिशनमध्ये आहे. त्याला पण हुड बी मित्रांनो, हुड तो आपला कोणता हुड म्हणते म्हणतात मित्रांनो ते काय माहीत नाही, लोखंड हुड मित्रांनो मोठा कंपनीचा नाही मित्रांनो, तो बनवलेला आहे बाहेरून, वेल्डिंगवाल्याकडून बनवून घेतलेलं आहे ते वर्कशॉपवर. चांगला जाम मजबूत हुड आहे मित्रांनो. तर आपल्यासाठी बी एकदम जबरदस्त ट्रॅक्टर आहे मित्रांनो, ते बी घ्यायचा नंतर. तर त्याची प्राईस बी खूप कमी सांगितलेली मित्रांनो, ते बी ऑइल ब्रेक पावर स्टेअरिंग आहे मित्रांनो. आणि दोन हजारचं मॉडेल मित्रांनो, तर काही इतके दिवस झालेले मित्रांनो त्याला. तर चांगली कंडिशन एकदम चांगली कंडिशनमध्ये ट्रॅक्टर मित्रांनो तो. त्याची प्राईस बी मित्रांनो मला तर वाटतं आहे दोन ऐंशी का दोन सत्तर त्यांनी सांगितली मित्रांनो, पण त्याच्यामध्ये बी थोडीफार खालीफार होऊ शकते मित्रांनो. तर मी त्याचे फोटो बी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये सांग दाखवणार आहे मित्रांनो. तर लास्ट व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला त्या ट्रॅक्टरचे फोटो बी तुम्हाला शेवटून पाहायला मिळेल आणि कंडिशन बी पाहून घ्या तुम्ही कशी आहे काय तर. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन, तिथून त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आणि कोणत्या ठिकाणी तुम्हाला पाहायला जायचं ते बी तुम्हाला माहिती मिळू शकते. तर त्यांचा नंबर मी तुम्हाला देऊ देऊ शकतो. आणि तुम्हाला काही बी अडचण आली तर कमेंट करा. आणखीन तुम्हाला याच्यावर इतर ते बी व्हिडिओ लागले तर आपल्या चॅनलला व्हिडिओ पडलेले आहे ते बी जाऊन पाहू शकता. आणि इतर आणि आणखीन जर व्हिडिओ तुम्हाला लागले तर कोणत्या एखाद्या ट्रॅक्टरचे तुम्हाला नक्की टाकीन मित्रांनो. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला एखाद्या ट्रॅक्टरचे व्हिडिओ लागले तर त्या ट्रॅक्टरचे व्हिडिओ बी आपण टाकूयात. तर ह्या ट्रॅक्टरचे मित्रांनो आर सी बुक सगळे व्यवस्थित मिळणार आहे मित्रांनो. तर या ट्रॅक्टरवर लोन बी होणार आहे मित्रांनो, दीड लाख ते दोन लाख लोक लोन होणार आहे मित्रांनो ट्रॅक्टर या. तर आपल्याला म्हणजे विकत घेऊन आपण कॅश नाही विकत घेऊन आणि बाजूला लोन बी करायचं काम पडेल मित्रांनो, तर लोन बी होणार आहे मित्रांनो. तर नक्की लोन बी करा मित्रांनो, म्हणजे लोन म्हणजे करत असेल तरच करा, न करू नका, कारण की रिकामी शिल्लक पाहिजे आपले आपली जाते आपली, त्याला गरज असेल त्यांनाच लोन करा, नंतर करू नका येणार कारण. जर आणखीन मित्रांनो तर ट्रॅक्टरची कंडिशन मित्रांनो एक नंबर आहे, कलर गिलर सगळे ओके, टायर बी एकदम पन्नास पन्नास टक्के पन्नास टक्के टायर मित्रांनो त्याचे दोन चार बी मागचे पुढे. जर आपल्याला आणखीन जर याचे बी वरचं टाकलं लागलं मित्रांनो तर आपण व्हिडिओ टाकलेले आहे आपल्या चॅनलला, तिथून तुम्ही पाहू शकता. आणि चालना चालना सबस्क्राईब करून टाक घ्या, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ सकाळी पाहता येत नाही. आणि ट्रॅक्टर तुम्हाला आवडलं ट्रॅक्टर तर लवकर घ्या मित्रांनो, लवकर बुक केलं येईल. तर तुम्हाला जर आवड जर उशिरा जर मिळाला मित्रांनो तर ट्रॅक्टर बुक बी हो होऊ शकतो मित्रांनो लवकर, कारण की आता बरेचसे मित्र आहे मित्रांनो त्यांना सेकंड ट्रॅक्टर घेणं येतं तर ते घेऊ शकते. म्हणजे कारण कसं मित्रांनो व्हिडिओला आपला तर पहिले व्हिडिओ पाहून घेऊन लवकर ट्रॅक्टर घेऊ शकतात.
तर सध्या आमच्याकडे तर खूप बारिश झाली मित्रांनो. तर चार पाच दिवस सारखं बारिश होऊ लागली. तर आमचं ट्रॅक्टर बी मित्रांनो नागरी करायला झालं होतं मित्रांनो, तर तिकडे अटकलं मित्रांनो, पाणी सुरू झालं तर ट्रॅक्टर काही घरी आलं नाही, तर वावराच्या बाहेर बी निघलं नाही. आम्ही काढून पाहिलं तर डायरेक्ट स्लिप मारता. तर ट्रॅक्टर आमचं ट्रॅक्टर बी शेतामध्ये लावून दिलेलं आहे. तर आता काल लावलं मित्रांनो, आज पाणी उघडं दिवसभर पुरा. तर तर उद्या झालं नागडी, आता उद्या जाऊयात नागडी करण्यात जाणार उद्या बी. तर तर मग आज काही काम नव्हतं मित्रांनो, म्हटलं तर त्यामध्ये मित्रांनो एक व्हिडिओ टाकून देऊ म्हटलं चॅनलला सेकंड हँड ट्रॅक्टरचा. तर बरेचसे मला फोन येतात मित्रांनो, सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ टाका म्हणून, आठ एच पी साठ पीची ट्रॅक्टरची. तर जेणेकरून मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो तुमच्यासाठी. तर व्हिडिओ आवडेल लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्राशी, कोणाला जर व्हिडिओ ट्रॅक्टर घेणार तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा सांगा, जेणेकरून आपल्या चॅनलवर सेकंड हँड ट्रॅक्टर बरेचसे व्हिडिओ आलेले बी आहे आणि येत राहते मित्रांनो, इथून पुढे बी येत राहील. तर चला भेटा पुढे, धन्यवाद, जय हिंद, जय भारत.